हरे राम हरे राम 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 कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिकावरदी हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विनायकं गुरुरणमे साखरे नाम विश्रुतम् येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुर्वन्दे भवबन्धैन मुक्तै. ज्ञानप्रतापविलसत्वचनामृतञ्च अद्वैतभावपटता हितबुद्धिरस्य ज्ञानेश्वरस्त भगवानावतीर्ण एवं श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तुतम्. तरी मी तव सकळ देही असे त विचारू नाही.
आणि तैसाची माझ्या ठाई सकळ असे. हे ऐसेची संचले परस्परे मिसळले बुद्धी घेपे तुले होवावे गा. एरवी तरी अर्जुना जो एकवटलिया भावना सर्व भूतिया भिन्ना माती भजे भूताचे अनेकपणे अनेक नोहे अंतकरणे केवळ एकत्वची माझे जाणे सर्वत्र जो. मग तो एक हा मिया बोलता दिसतसे वाया एरवी न बोलणे जरी धनंजया तो मीची आहे. दीपाने प्रकाशा एकवंकीची पाडू जैसा तो माझ्या ठाई तैसा मी तया माझी. जैसा उदकाचे आयुष्य रसू का गगनाचे माने अवकाशू तैसा माझे निरूपे रूपसू पुरुष तो गा. तरी मी तव सकळ देही ऐसे येत विचारू नाही आणि तैसाची माझ्या ठाई सकळ असे. भगवंत अर्जुनाला गीता रहस्य सांगत असताना सहाव्या अध्यायामध्ये चिंतन सांगत असताना अध्याय सहावा कृष्ण वॉच स्वतः परमात्मा अर्जुनाला उपदेश करीत असताना, हे अर्जुना तू लक्ष दे माझ्या बोलण्याकड, तू ऐक, लक्ष दे, अवधान दे, मी जे तू सांगायलो तुला हे वास्तव मी याच्या अगोदर सूर्याला सांगितलं, सूर्याने मनूला सांगितलं, मनून युयुक्षूला सांगितलं आणि हेच ज्ञान मी तुला सांगायलो. आणि तेच ज्ञान भगवंताने जे अर्जुनाला सांगितलं तेच माऊलीनं प्राकृतमध्ये तुमच्या आमच्यापर्यंत आणून दिलं की जे आपली भाषा बोली भाषा हे मराठीची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळ करी घेणे देणे सुखचीवरी होऊ दे या जगा. म्हणून हे अर्जुना तरी मी तव सकळ देही, मी सगळ्याच्या शरीरात आहे, मी नाही अशी जागा नाही, सर्वत्र व्याप्त जे असतं ते ब्रह्म असतं, परमात्मा आहे. म्हणून आपण सहजच हरिपाठात बी म्हणत असतो. म्हणून लक्षात घ्या, जो जो असणारा देह आहे त्याच्यात परमात्मा विशेष रूपाने प्रगट आहे आणि जि जिकडं जिकडं आहे तो सामान्य रूपाने, कारण की परमात्मा सगळ्या वस्तूला अधिष्ठान आहे, म्हणजे सगळं परमात्म्यावर अध्यस्त आहे आणि त्याचं प्रगट रूप सगळ्या शरीरातल्या अंतःकरणात विशेष रूपाने प्रगट आहे. कारण की परमात्म्याचं एक विशेष रूप आणि एक सामान्य रूप, जसं अग्नीचं एक विशेष रूप असतं आणि एक सामान्य असतं.
हा असणारा सूर्याचा जो अग्नी आहे तो सामान्य रूप आहे, सगळ्या वस्तूवर पडतो पण कोण्या वस्तूला तो जाळीत नाहीच. आणि तो जर अग्नी प्रकट झाला लाकडात तर लाकडाला ठूत नाही, जाळून टाकतो. त्याची आपल्याला अनुभूती आहे. म्हणून विशेषाकडे पाहून सामान्य ध्या ध्यानात घ्यायचं काम की जे विशेष आहे ते सामान्याचंच प्रगट रूप आहे. म्हणून सगळ्याच्या देहामध्ये देह अनेक, इंद्रिय अनेक, प्राण अनेक, मन अनेक, पण जाणणारा एक. लक्षात घ्या, देह अनेक, तुमचा देह तुमचा देह, इंद्रिय अनेक, मन अनेक, आणि त्या मनाला जाणणारा, अंतःकरणाला जाणणारा तो कसा आहे? एक आहे. वाती अनेक पण ज्योती एक, कारण की ज्योत ही सामान्य अग्नीचंच प्रगट रूप आहे. पण त्या वेगळ्या असत्याल, वाती वेगळ्या असत्याल, तेल कोणी कोणी वेगळे वेगळे वापरीत असतील, उपकरणं वेगळे, पण प्रगटता सगळ्याची काय आहे? एकच आहे. म्हणून सर्व भूती परमात्मा. म्हणून सर्व भूती कोण आहे? देव आहे. अशी संताला अनुभूती आलेली असती आणि ती अनुभूती ती आपल्याला सांगतात की जे जे आहे तो परमात्माच आहे. म्हणून जे जे भेटल ते ते भूत, ते ते परमात्मा रूपच आहे. जे काय दिसल तो देव आहे. जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप. पूजा ध्यान जप त्याशी नाही, त्याला वेगळं काही करायची गरज नाही. म्हणून अवघा क्षेत्रपाळ पुजावा सकळ, सगळं जे आहे तो परमात्माच आहे, परमात्माच नटलाय. म्हणून असं झाल्याने काय होतं असते, अनुभूती आल्याने काय होत असतं की केवळ तो परमात्मा आहे म्हटल्यानंतर जसं आपण परमात्म्याकडं पाहून अहंकार टाकून देतो, परमात्म्याच्या भेटीला गेल्यानंतर अहंकार राहत नसतो. आणि अहंकार राहून जर तुम्ही परमार्थ करीत असताल तर तो परमार्थ ठरत नसतो. अहंकार टाकण्यासाठी, आपला मोठेपणा बाजूला ठेवण्यासाठी, आपलं वैभव, प्रतिष्ठा, मान ह्या सगळ्या बाजूला सारून कोणाकडे जावं लागतं? देवाकडे जावं लागतं. तसा तोच अनुभव तुम्हाला जसं मंदिरात देव वाटत असतो, अरे देह तरी मंदिरच आहे, हे शरीर तरी काय, हे मंदिर तुमच्या देखत किंवा आजोबा पंजोबा मागाल्या लोकांनी बांधलं असेल आणि त्याच्यात देव त्याची बी स्थापना झालेली आहे. पण हे मंदिर ईश्वर निर्मित आहे.
कोण्या निर्मित? ईश्वर निर्मित आहे. हे मानव निर्मित, हे मंदिर मानव निर्मित आणि हे मंदिर ईश्वर निर्मित. म्हणून अरे असे अनेक अभंग आहे. काय आहे पंढरी आत्मा पांडुरंग, हेच पंढरपुरीने आत्माच विठ्ठल आहे. इतकं संतांनी उघड उघड सांगितलं. पण आपण आपल्याला पडली एरुडी जगा परिचार चालविती व्यवहार सत्य म्हणून जे जग करायला ते आपण करायलो. संत सांगत ते ते करतो आपण, का जग करतं ते करतो आपण? हा, जग जे करायले ते आपण करतो का संत सांगते ते आपण करतो? जग जे करायलं हम्म चला निघाले. आणि संत सांगतात, स्वतः ज्ञानेश्वर महाराजाला महाराज सांगाले तुम्हा आम्हाला, अरे तरी मी तव सकळ देई, मी सगळ्याच्या देहात आहे. आता इथं फुल बी आहे आणि याच्यात मकरंद बी आहे, श्वास बी आहे, पण फुल दिसू नये आणि मकरंद न दिसू नये. याच्यातला श्वास, मग श्वासामुळं फुल एका फुलामुळं श्वास आहे. हे सूत्र आहे ते कशामुळं काय? तुम्ही श्वासामुळं फुल घेतलं का फुलं चांगलं दिसतं म्हणून फुल घेतलं? अरे धोत्र्याचं तर याच्यापेक्षा ओपतं मोठं लट असतं, धोत्र्याचं फूल मोठं असतं, पुन्हा पांढरं शुभ्र दिसतं. अरे ते कशाच्याच पूजेला कमी येत नाही. हाही एक सण कोणचा कानू त्या सणाला फक्त वाहतीत ते <laughs> हरताळ तिला, बाकी कोण्याच पूजेला कोण्याच देवाला ते फूल चालत नाही. त्याचा धिक्कार केलेला आहे. म्हणून त्याला कोणी जाऊ शकत नाही, त्याला तोडू शकत नाही, त्याचा वास पण कोणी घेत नाही. म्हणून बरं गा हे परिमळ गेली या ओस फुलं देती या विषया शेवटी. म्हणून परिमळामुळं फुलाला किंमत आहे, तसं याच्यात जे चैतन्य आहे त्या चैतन्यामुळं देहाला किंमत आहे. कोणामुळं कोणाला किंमत? याच्यात चैतन्य उपलब्ध आहे. आता चेतना प्रगट आहे आता इथं. म्हणून देवाचं <coughs> प्रगट रूप आता इथं प्रत्यक्ष आहे सगळ्याला. कोणचं रूप? आपल्याला फक्त सामान्य रूप माहीत नाही देवाचं, विशेष रूप माहीत आहे. सगळ्याच्या देहात परमात्मा आहे. पण आपण नाव रूपावर भाळलेली माणसं, आपल्याला नाव पुढे येतं आणि त्याचं रूप पुढं येतं, त्याची जात पुढे येते, त्याचं गाव पुढे येते. आपल्या पुढं काय काय आलेलं आहे? एक तर नाव, ह्या नावाने परिचय आहे तुम्हाला त्या माणसाचा, त्या रूपाने परिचय त्या व्यक्तीचा, आणि त्या गावाने त्याचा काय परिचय आहे. आणि याच्या पुढे गेली तर कपड्यांनी परिचय आहे, किंवा त्याच्या व्यवसायाने पर हे व्यापारी आहेत, हे कर्मचारी आहेत, हे शेतकरी आहेत, त्याच्या व्यवसायाने आपण त्याचा परिचय करून देतो, किंवा त्याच्या नावाने आपण त्याचा परिचय करून देतो, त्याच्या गावाने आपण त्याचा परिचय करून देतो.
म्हणून असं जे आपल्या पुढं आलेलं हे सगळं खोटं आहे. नाव बी खोटं, गाव बी खोटं, त्याचं रूप बी खोटं, हे सगळंच मिथ्या आहे असं कुठं कळतं आपल्याला? <clears throat> म्हणून हे काय वाटायला आपल्याला? म्हणून नाव रूप संबंधू जाती क्रिया भेदू सो, म्हणून हा आकाराशीच प्रवादू वस्तूशी नाही. हे सगळ्या गोष्टी कसे चालल्यात आकाराच्या. हे सगळं बोलणं कुठून चालू आहे? आकारावर चाललेलं आहे. नाव तरी आकाराचंच, रूप तरी आकाराचं, जात तरी आकाराचीच, वर्ण तरी आकाराचाच, गाव तरी आकारामुळंच मिळालेले आकार आकाराने. हे सगळं जे तुमच्याकडं तुम्ही ज्याला खरं समजायले हे सगळं टिकत नाही विचारापुढं. हे अव अविचाराने याला मा महात्म्य, अविचाराने तुम्ही वागायले म्हणून याला महत्त्व द्याले. अरे विचारावर जर आले ते सगळं खोटं आहे, सगळं उडतं, हलकट आहे. हे कसं आहे, उडत उडून जातं.
वसंतराव नाईक शाळा बाबासाहेब राठोड यांच्याकडून वर येणारा व्हॉइस वसंतराव नाईक शाळा बाबासाहेब राठोड कडून.
हे विचारापुढं टिकत नाही इतकं खरं नाही. वाऱ्यापुढं टिकल इतकं धोपनात ताकद नसती. उगाच धोपन शहाणपणा करू लागला तर येऊ द्या म्हणी वारं मी.